नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये खंडोबा नवरात्र उत्सव कुळधर्मानुसार आणि चंपाषष्ठीचे महत्त्व जाणून घेणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा अर्थात मल्हारीचे उत्सव साजरे केले जातात. जेजुरीत हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड हे महादेवाचे एक अवतारच आहे. कृतयुगात मणी व मल या राक्षसांना ब्रह्मदेवाने वर दिले होते की तुमचा प्रभाव कोणी करू शकणार नाही. त्यामुळे ते त्रास देऊ लागले, लोकांना अडथळा आणू लागले. ऋषीमुनीने अखेर कंटाळून देवाकडे मदत मागितली. तेव्हा महादेवाने मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपल्या 7 कोटी सैन्य घेऊन मणी आणि मल्ला या देवतांचा प्रभाव करत संहार केला. तर हाच दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी मल्हारीचे नवरात्र सुरू होते. 6व्या दिवसांचे हे नवरात्र असून त्याला चंपाषष्ठी असे म्हटले जाते. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून हा शुद्ध षष्ठीपर्यंत हे नवरात्र साजरे केले जाते. कुळाचारप्रमाणेच टाक असतात. दररोज माळी घटावर लावल्या जातात. नंदीदीप किंवा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. जेजुरीप्रमाणेच इतर देवळात पण खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो. वांग्याची भरीत आणि भाकरीचा नैवेद्य समावेश असतो आणि हेच नैवेद्य म्हणून खंडोबाला अर्पण केला जातो. भंडारा, हळद आणि खोबऱ्याचे उधळण केले जाते. खंडोबाला भंडारा आणि खोबरे प्रिय आहे. मार्गशीर्षच्या महिन्यातला पहिला दिवस देवदिवाळी उत्सव साजरा केला जातो. या दिवशी ग्रामदैवत, कुळदैवत याची पूजा केली जाते. हा दिवस त्यांना आव्हान करण्याचा दिवस असतो. चंपाषष्ठी महाराष्ट्रात मोठा सण आहे आणि उत्सव तो साजरा केला जातो. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.